पूर्व वैमनस्यातून छातीवर चाकून वार करून खून करणाऱ्या आरोपीला जिल्हा सत्र न्यायाधीश के पी नांदेडकर यांनी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. हा निकाल मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलाय. अश्विन विकास गवळी आणि रिजवान मोहम्मद अन्सारी असं शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. हा प्रकार चार जून दोन हजार अठरा रोजी रात्री सव्वा दोन ते चार वाजण्याच्या दरम्यान घोरपडे पेठेतील शिवाजी रोडवर घडला होता. या प्रकरणी खडक पोलिसांनी भादवी कलम तीनशे दोन, दोनशे एक, तीनशे एक्केचाळीस, चारशे चार नुसार गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली आहे. अश्विन गवळी याला भादवी तीनशे दोन कलमांतर्गत जन्मठेप आणि दहा हजार रुपये दंड आणि न भरल्यास दहा महिने शिक्षा, तसेच भादवी कलम दोनशे एक मध्ये दीड वर्ष साधी कैद आणि तीन हजार रुपये दंड, दंड न भरल्यास पंधरा दिवस साधी कैद, भादवी कलम तीनशे एक्केचाळीस मध्ये रुपये एक हजार दंड, दंड न भरल्यास आठ दिवस साधी कैद अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर आरोपी रिजवान मोहम्मद अन्सारी याला भादवी कलम चारशे चार मध्ये दीड वर्ष साधी कैद आणि रुपये तीन हजार दंड, दंड न भरल्यास पंधरा दिवस साधी कैद सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संभाजी शिर्के यांनी करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. अतिरिक्त सरकारी अभियोक्ता वाडेकर यांनी सरकारची बाजू न्यायालयात मांडली आहे. प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांनी कोर्टाचं कामकाज पाहिलं, तर कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक फौजदार प्रमोद धिमधिमे यांनी काम पाहिलं. त्यांना कोर्ट अंमलदार सुहास डोंगरे यांनी कामकाजात मदत केली आहे.